जे आत्ता ज्यांचं प्रेमजीवन चाल चालू आहे, तुमचे साथीदार तुमच्याबरोबर आहेत, सोलमेट आहे, प्रिय व्यक्ती, थर्ड पर्सन, जे काही तुमचं नातं आहे ते तुमचं लव्ह लाईफ, प्रेमजीवन कसं असणार आहे जुलै महिन्यातलं? कुंभ राशींच्या व्यक्तींचे जुलै महिन्यातील प्रेमजीवन कसे असणार आहे? तुमच्या प्रेमजीवनाची ऊर्जा कशी असणार आहे? कोणत्या परिस्थितीमध्ये, कोणत्या एनर्जीमध्ये तुम्ही असणार आहात जुलै महिन्यामध्ये? कुंभ राशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या एनर्जीमध्ये असणार आहेत? ही कार्ड्स येत आहेत. Commitment, wow, self respect, boundaries, <coughs> the destroying masculine, emotional freedom, connection, serendipity, inner peace. वा, छान एनर्जी आहे. दोन एनर्जी आलेल्या आहेत. एक एनर्जी अशी आहे की असं नातं आहे तुमचं की तुम्ही दोघांनी एकमेकांसाठी कमिटमेंट दिलेली आहे की शेवटपर्यंत आपण असेच एकत्र राहणार आहोत. काही जण विवाहाच्या बंधनामध्ये बांधले जाणार आहेत. आपण म्हणतो ना, वचन दिलेलं आहे की नाही, मी कुठेही तुला अर्ध्यात सोडणार नाही, असं कमिटमेंट त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. फ्रीडम एकमेकांसाठी. ज्यावेळेस ते नातं खरं असतं ना, तुम्ही ती व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारता, जशी आहे तशी, चांगले वाईट गुण सगळे, जसा आहेस तसा, जशी आहेस तशी माझी आहेस, जसा आहेस तसा माझा आहेस, असं स्वीकारता. इतकं छान कनेक्शन असतं ते, नैसर्गिक नातं असतं ते, नैसर्गिक ओढ असते ती, असं नातं आहे तुमचं. तुमचा असं ज्यांचं नातं आहे की सगळं छान चाललेलं आहे, तुम्ही दोघं एकमेकांना पूरक आहात, तुम्ही दोघंही एकमेकांना सपोर्ट करता. जर कोणतं काम करायचं असेल तर एकमेकांना हो सपोर्ट, आधार, मी आहे तुझ्याबरोबर, तू कर, तुला काय पाहिजे ते तू कर, मी तुझ्याबरोबर आहे, ही कमिटमेंट आहे. असं नातं ज्यांचं आहे, अशा जोड्या ज्या आहेत त्यां तुमचा अतिशय सुंदर प्रवास चाललेला आहे आणि तो योग्य दिशेने तो प्रवास चाललेला आहे. अशाच प्रेमाने, अशाच समजूतदारपणाने एकमेकांच्या साथीने पुढे जात राहा. अतिशय सुंदर एनर्जी. दुसरी एनर्जी अशी आलेली आहे, खास करून स्त्री व्यक्तिमत्व. कुंभ राशीच्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या आयुष्यामध्ये पुरुष प्रधान व्यक्ती अशी आहे, ही थर्ड पर्सनची एनर्जी जास्त करून अशी असते. तर पुरुष प्रधान व्यक्ती तुमच्या आयुष्यात अशा आहेत की त्यांचं बर्डन आहे तुमच्यावर.
म्हणजे प्रभुत्व, अधिकार गाजवतात ते तुमच्यावर. त्यांना हवंय तसं, त्यांना पाहिजे तेव्हा, त्या पद्धतीने, त्या परिस्थितीत ते तसा तुमचा वापर करून घेतायत. हो, वापरच करून घेतायत. आणि आहे म्हणजे तुमच्या व्यतिरिक्त अजूनही अशा व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनात. एक असं व्यक्तिमत्व आहे ते पुरुष व्यक्तिमत्व. तर मला असं वाटतंय की या गोष्टीवर विचार करा. जर खरंच अशा पुरुष व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील, कुंभ राशीच्या ज्या स्त्री व्यक्ती आहेत, तुमचं नातं जर असं असेल तर मला वाटतं तिथे थोडंसं थांबण्याची, त्याचा विचार करण्याची गरज आहे. काय करायचं हे मी कधीच सांगत नाही, निर्णय आहे तुम्ही तुमचे घेतले पाहिजे. मला जी फक्त एनर्जी आली आहे, मनाचं तर काही सांगत नाही, ती एनर्जी मी दाखवत असते की ती व्यक्ती कशी आहे. सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा आदर करा, ही एक एनर्जी आहे. चलो छान. जे निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहे त्यांनी बाहेर पडा, प्रयत्न करा पडण्याचा, स्वतःला प्राधान्य द्या, स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा, तुम्हाला काय पाहिजे ते बघा, निगेटिव्हमधून बाहेर निघा, नकारात्मक एनर्जीमधून. आणि ज्यांचं कमिटमेंट आहे, ज्यांचं लव्ह लाईफ खूप छान चाललं आहे, तुमचा प्रवास अतिशय सुंदर आणि योग्य त्या दिशेने चाललेला आहे. तर असेच छान राहा, हसत राहा, सकारात्मक राहा आणि पुढे जात राहा.